Hi friends, welcome to my channel. गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत हा मेकअप मी कसा केला, कोणते कोणते प्रोडक्ट्स वापरले आणि ही हेअरस्टाईल मी कशी केली, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्यायचं आहे, त्यानंतर प्रायमर लावून घ्यायचं आहे. प्रायमर लावून झाल्यानंतर डार्क सर्कल आणि आईजच्या खाली कन्सिलर अप्लाय करायचं आहे. त्यानंतर फाउंडेशन लावून घ्यायचं आहे आणि ब्लेंडरने मस्तपैकी ब्लेंड करून घ्यायचं. त्यानंतर लूज पावडर मी हे लावते आहे. त्यानंतर आईजवर मी कॉम्पॅक्ट पावडरने सेट करून घेते आईज. त्यानंतर मी आय शॅडो घेतला आहे, तो छान असा ब्लेंड करून घ्यायचा. त्यानंतर ऑरेंज कलरचा आय शॅडो आयलेटवर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर जे एक्स्ट्रा लूज पावडर आहे ते काढून टाकायचे आहे. आणि इथे मी पिंक कलरचा ब्रश लावते आणि त्यानंतर आयब्रो फिल करायच्यात आणि काजळ लावून घेतलं आहे. त्यानंतर मस्कारा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे हायलाईट करणे, ते मस्तपैकी हायलाईट करून घ्यायचं आहे. ही मी रेड कलरची लिपस्टिक घेतली आहे, ती छान अशी अप्लाय करून घ्यायची. त्यानंतर थोडंसं टचअप म्हणून आयलेटवर ऑरेंज कलरचा आय शॅडो अप्लाय करून घेते आहे. त्यानंतर मी आयलायनर लावून घेते. त्यानंतर सगळ्यात साधी सोपी सगळ्यांना जमेल अशी हेअरस्टाईल मी आज करते. अशा साडीवर आंबाडा खूप छान दिसतो, बट मी ओपन केस सोडणे प्रेफर करते. सो अशी हेअरस्टाईल पण खूप छान दिसते, सो मी हेच प्रेफर करते दरवेळेस.
त्यानंतर गजरा लावून हा माझा लुक कंप्लीट झाला आहे. हा लुक तुम्हाला कसा वाटला, ही हेअरस्टाईल कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.